श्री स्वामी समर्थ. ही कथा आहे महाभारतातली. भीम हा सर्वात बलशाली पांडव. त्याला आपल्या बाहुबलाचा गर्व झाला होता. एकदा काय झालं, खांद्यावर गदा टाकून तो गर्वाने चालला होता. वाटेत त्याला एक म्हातारा वानर दिसला. त्याची लांब शेपूट वाटेवर आडवी पसरली होती. त्या वानराला बघून भीम म्हणाला, अरे तुझं शेपूट आखडून घे, वाटेत काय पसरून बसला आहेस? वानर नम्रतेने म्हणाले, मला म्हाताऱ्याला ते उचलत नाही. फार लांबलचक आहे ना, आता माझे वय झालं आहे. अरे बाळा, एक काम कर, तूच उचलून ठेव ना. भीमला आपल्या शक्तीचा खूप गर्व होता. भीम ते उचलून लागला तर ते उचलेना. गदा घालून प्रयत्न केला तरी ते काही जागेवरून हालेना. त्याने वानराची क्षमा मागितली व म्हणाला, तू खरा कोण आहे सांग. मला माझ्या शक्तीचा गर्व झाला होता. मी पुन्हा गर्व करणार नाही. वानराने आपले खरे रूप प्रकट केले. तो होता प्रत्यक्ष महापराक्रमी रामभक्त हनुमान. तात्पर्य, गर्व कधीही करू नये, कारण उद्याचा दिवस कसा असेल हे कोणालाच माहीत नाही. गर्वात कधीही कोणाचा अपमान करू नये, कोणाला वाईट वाटेल असे बोलू नये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.